नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं Stitching Life With Aru मध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला प्रिन्स कटची एकदम सोपी अशी कटिंग दाखवणार आहे. बघा, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर बघू शकता, कारण मी तुम्हाला खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या कटिंग दाखवलेल्या आहेत. त्यासोबत आज एक नवीन प्रकारची कटिंग दाखवते, म्हणजे मला जी सोपी वाटते ती तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करते आणि त्याच्यासोबत बाहीची पण डिझाईन शेअर करणार आहे. बाहीच्या डिझाईनचा व्हिडिओ आज किंवा उद्या अपलोड होऊ शकतो. आणि आपलं हे शोल्डर एक आहे पूर्णपणे असं व्यवस्थित बसलं पाहिजे, अजिबात उतरलं नाही पाहिजे. आणि या दोन्ही बाजूचे स्लीव्ज एकदम व्यवस्थित बसून पाठीची फिनिशिंग पण एकदम सुंदर अशी बसली पाहिजे. तर या पद्धतीने तुम्हाला blouse हवा असेल तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मी तुम्हाला चला आपण करूया सुरुवात. तर हा आहे blouse पीस. तर blouse पीसचं म्हणजे आपल्याला कसं करायचं आहे, उंची बघायची. तर आपल्याला ब्लाऊजची उंची किती पाहिजे, 14. तर हे बघू शकता तुम्ही आता या ठिकाणी ब्लाऊजची शोल्डर आहे 14, त्यामध्ये आपण एक ॲड करणार आहोत, कारण मी पाठीमागं कॉलरचंच blouse बनवणार आहे आणि त्याला डिझाईन टाकणार आहे आणि समोरून प्रिन्स कट घेणार आहे. तर त्यामध्ये एक ॲड करायचा असतो 15 आणि त्याचं निम्म शोल्डर टाकायचं 7.5. आपली छाती आहे 38. आपली छाती कुठं मोजायची मी तुम्हाला सांगितलं, फुल बस्ट आहे त्या ठिकाणी छाती मोजायची, म्हणजे आपल्याला blouse ताणत वगैरे अजिबात नाही. तर कारण कसं आपण आर्मोलच्या तिथं जर छाती मोजली तर ती भरती आहे 36 आणि फुल बसच्या तिथं 38 भरती. त्यामध्ये आता आपण पाठीमागचा गळा बंद ठेवणार आहे, त्यामुळे 2 इंच आपण ॲड करणार आहोत. आणि छातीचा चौथा म्हणजे 2 इंच ॲड करून किती होतं 40, आणि तसं छातीचा चौथा भाग आपण 10वर मार्किंग टाकणार आहोत. छातीची कंबर आहे 34, 34चा चौथा भाग 8.5 होतो. आणि आपण काय करणार आहोत, आता आपली उंची आहे 14. आता हे बघा पूर्ण असं blouse आहे, बंद बाजू मी माझ्या बाजूने टाकली आणि ओपन बाजू समोरून ठेवली. आणि आता उंची टाकणार आहे मी, तर उंची आपली शिवून 14ची आहे. तर या ठिकाणी बघू शकता मी 15 घेतली, हा वरचा पार्ट आहे आणि खालती आपण 2 इंच एक्स्ट्रा घेतलं आहे, 1.5 ते 2 इंच. हे कशासाठी, हा फ्रंटचा पार्ट निघणार आहे आणि हा बॅकचा पार्ट निघणार आहे. तर आता आपण पहिलं बघूया शोल्डर. शोल्डर किती टाकणार आहोत आपण, 7.5. 7.5 तुमच्या हिशोबाने 7.75पर्यंत टाकायचं असलं तरी टाका, पण शक्यतो 7.5च टाका. एखाद्याचं जर शोल्डर जास्तच लांब असेल तर त्यांनी 7.75 टाका. या ठिकाणी आपण शोल्डर टाकलं या ठिकाणी बघा. आणि आता आपण या ठिकाणाहून काय करायचं, 1.75 खाली उतरायचं. आपण पाठीमागून गळा बंद शिवणार आहोत आणि मग बंद शिवल्यानंतर काय होतं, जो आपला जिथला इथला जो पार्ट असतो हे शिवल्यानंतर हा थोडासा फुगीर होतो आणि वरती दिसतो, तो फिनिशिंग वाटत नाही अजिबात. त्यामुळे आपण 1.75 खाली उतरायचं, म्हणजे जवळजवळ 1.75 इंच. आणि आता या ठिकाणी गळ्याच्या बाजूने आपली जी रुंदी आहे आपण तीच टाकून घेणार. या ठिकाणी टाकले आपण 2.5 इंच, या ठिकाणी टाकलं आपण 2.5 इंच. आणि मग काय करायचं, ही जी लाईन आहे 2.5 इंचापर्यंत ही लाईन जोडून घ्यायची.
आता हा झाला आपला पाठीमागचा भाग, पाठीमागचा. आता आर्महोल टाकायचं. आर्महोल कसं टाकायचं आपल्याला, म्हणजे आपल्या छातीचा भाग आहे का तो डिवाइड, त्याचा सहावा भाग टाकायचा. आर्महोल किती टाकायचा, छातीचा सहावा भाग. तर आपण इथं किती टाकले, 6.75 टाकले बरोबर. या ठिकाणी 6.75 इंचावर मार्किंग टाकले आपण छातीचा सहावा भाग. त्यामध्ये 0.75 तुम्हाला ॲड करायचं असेल तर तुम्ही ॲड करू शकता. आता ही लाईन अशी ड्रॉ करून घ्यायची. त्यानंतर काय करायचं मग, हा जो आपला म्हणजे हा शोल्डरचा सेंटर आहे त्यापासून ही लाईन जोडून घ्यायची. आता ही लाईन आपण जोडून घेतली. त्यानंतर हा जो राऊंड आहे, हा कोन जो मिळतो यापासून आपण जवळजवळ 1.25 इंचावर मार्किंग करणार आहोत आणि या दोन्हीचा सेंटर घ्यायचा या ठिकाणी. एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही एकदा दोनदा व्हिडिओ पाहिले तर जमल. पण कसं आहे, एकदम फिनिशिंग आणि एकदम व्यवस्थित शिवायचं असेल तर थोडंसं तर तस्ती घेणं गरजेचं आहे. आणि हा आकार असा बरोबर आपली जे लाईन आहे या लाईनला आणून मिळवायचा. आता आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा, तर आपला 38 आहे, आपण 2 त्यामध्ये इंच ॲड करून इथं 40 होतं, तर मग 40चा चौथा भाग किती येतो, 10. तर या ठिकाणी आपलं आलं 10 आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. या ठिकाणी आपलं हे टोटल मार्जिन झालं. आणि आपली कंबर आहे 34, तर त्याचा चौथा भाग किती होतो, 8.5 बरोबर. या ठिकाणी 8.5ला मार्किंग टाकून द्यायचं आणि या ठिकाणी 1.5 इंच. आता पाठीमागं मी तुम्हाला माहिती आहे मी टक्स मारत नाही, कारण आपला पाठीमागचा भाग स्ट्रेट असतो, त्यामुळे तिथे टक्स जरी नाही मारले तरी असं बंद गळ्याचं blouse शिवायचं असेल तर टक्स द्यायचे नाही. आता इथपर्यंत कटिंग तुमच्या लक्षात आली का, आपण कसं माप टाकलं तर हे लक्षात ठेवा एकदम का. आता यामध्ये आपल्याला काहीच चेंजेस करायचे नाही आहेत. आता या ठिकाणी आपण काय करू, या ठिकाणी बघा आता आपण हा पार्ट वेगळा करून घेऊ. आता यामध्ये थोडेसे चेंजेस होणार, पण आपण फ्रंटचा भाग कट केल्याच्या नंतर आता हा पार्ट बाजूला ठेवायचा. आपण हा बॅक साईडचा पार्ट घेतलेला आहे. आता आपण फ्रंट साईडचा काढणार. फ्रंट साईडसाठी पण आपण हाच पार्ट ठेवून घेऊ. एकदम सोप्या पद्धतीने सांगते मी तुम्हाला, आहे तशी मार्किंग एकदा करून घेऊ आपण. मी खूप पद्धतीने कटिंग सांगितलेले आहेत, कारण कसं असतं कोणाकोणाची कटिंग प्रत्येकाची वेगळी वेगळी असते आणि मग त्यांना समजत नाही, म्हणून मी खूप पद्धतीने कटिंग सांगितलं. आता हा फ्रंटचा पार्ट आपण वेगळा ठेवून घेऊ. आता काय करायचं, पहिलं ही आर्महोलची लाईन ड्रॉ करून घ्यायची.
आता ही आर्महोलची लाईन ड्रॉ झाली. आता काय करायचं आहे, याचा सेंटर घ्यायचा बरोबर. याचा सेंटर घेतला का याच्यातून थोडंसं पाव इंच इकडं उतरायचं, बाहेर यायचं, आणि किंवा कोणाकोणा कोणी 1 इंच येतं, आपण पाव इंचच घेऊया. आणि बरोबर असा आर्महोलचा सेप देऊन घ्यायचा असा. म्हणजे कसं असतं या ठिकाणी बघा, आपण blouse घातलं या ठिकाणी घोळ पडतो खूप. आता हे फ्रंटचा असा आकार दिल्यामुळं तिथं घोळ पडायचा प्रॉब्लेम निघून जातो. ही लाईन नाही आहे, ही लाईन आहे. आणि आता काय करायचं, आपण जी शोल्डर घेतली ही आता ही स्ट्रेट करून घ्यायची. पाठीमागून आपण कॉलर लावणार आहोत, त्यामुळे ही तिरपी आपण अशीच ठेवली. आता ही आपण स्ट्रेट करून घेणार आहोत. तर गळा रुंदी टाकायची आपल्याला किती टाकायची, आपल्या गळा रुंदी किती हवी ती टाकायची. तर मी या ठिकाणी 3 टाकते आणि एवढी तयार शोल्डर आपली होईल, कारण शोल्डर एवढी लागतेच. आणि आता आपल्याला फ्रंटचा गळा किती घ्यायचा आहे तो घ्यायचा आहे. आता मी फ्रंटचा गळा घेते 7.5वर. आणि गळा रुंदी किती घ्यायची ती आपल्या हिशोबावर आहे, पण आपण व्ही शेपचाच गळा घेऊया, कारण आपल्याला कॉलर बसवायची आहे, त्यामुळे आपण हा व्ही शेपचाच गळा घेऊ. आता हा झाला फ्रंटचा भाग गळा. आणि आता काय करायचं, आपला टक्स पॉईंट किती तो बघायचा. तर हा शोल्डरच्या सेंटरपासून बरोबर टक्स पॉईंट घ्यायचा, आपल्याला किती पाहिजे. तर मी 11 10.5चा आहे, अर्धा इंच ॲड करून. आणि बस्ट पॉईंट किती असतो आपला 4चा, तर या ठिकाणी म्हणजे 4.5 4.25 असू शकतोय. आता हे मार्किंग आपण 4वर टाकला का, हे मार्किंग अर्धा इंचाने इकडं टाकायचं, म्हणजे 3.5 इंचावर. एकदम सोप्या पद्धतीने सांगते मी तुम्हाला. आणि ही लाईन आपण अशी आता ड्रॉ करून घेऊ. कधी कधी कसं होतं, हा पॉईंटवरती गेला की आपली जो सेप आहे तो चपटा बसतो आणि ताणतो, त्यामुळं हा पॉईंट बरोबर मोजून घ्यायचा, या ठिकाणी चालला पाहिजे बरोबर. आणि आता या ठिकाणी काय करायचं, हा टक्स घेतला आपण. आता हे 34च्या पुढचं जर blouse असेल तर 3चा टक्स मारायचा आणि 34च्या आत असेल तर 2.5चा मारायचा. आता या ठिकाणी हा जोडून घ्यायचं. आता हे आपलं इथं 3 इंच गेलं आहे, म्हणजे आपलं हे जोडताना कमी पडेल ना, तर बरोबर या ठिकाणी 3 इंच वाढवून घ्यायचं. मग एवढाच फरक आहे यामध्ये, काहीच नाही आहे. हा 3 इंच वाढवलं की बरोबर या ठिकाणी हे बघा इथे आपण जोडून घेतलं. आता काय करायचं, हा जो आपला कोन आहे या ठिकाणाहून बरोबर 1.5 इंचावर मार्किंग करायचं आणि हा एक पॉईंट काढून घ्यायचा आपल्याला या ठिकाणी हे घेण्यासाठी. आणि या ठिकाणी अर्धा इंच किंवा 0.75 इंच घ्यायचं.
या ठिकाणी. आता हा आपण असा टक्स घेणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने. हा टक्स घेतला तर मग आपला हे एकदम छान बसतं, काय इथले या साईडला चुनाई वगैरे पडत नाही. आता ही जी उंची आहे आपली ही किती आहे, 5 आणि 1 रेष, तर बरोबर 5 आणि 1 रेष इथं घ्यायचं. म्हणजे हे सेम जोडलं की सेम आलं पाहिजे, फक्त एवढंच आहे. आणि हा तिरपा आकार असा देऊन घ्यायचा, म्हणजे या ठिकाणी पण आपल्या क्रीज वगैरे या ठिकाणी पण आड्यागुड्या पडत नाही. आपण ज्यावेळेस blouse घालतो त्यावेळेस साईडनी इथं अशा घड्या पडतात, त्यामुळे ते blouse छान वाटत नाही. आणि या ठिकाणी वरती बरोबर 2 इंच घ्यायचं आहे. या ठिकाणी हा स्ट्रेट आकार घ्यायचा एकदम असा, आणि या ठिकाणाहून असा त्याला आकार देऊन घ्यायचा बरोबर प्रिन्स कटचा. आता हा टक्स आपण घेतलाय, आपला हा टक्स कितीचा आहे बघायचा. आता हा किती आपला 7च्या वरती 2 रेषा, मग बरोबर हा सेम तितकाच आहे का, तर तो इथं येतो बरोबर 7च्या वरती. आणि मग इथून असा आकार देऊन घ्यायचा आपण. हा आर्महोल थोडासा खाली घ्यायचा अर्ध्या इंचाने, आणि इथून असा त्याला आकार देऊन घ्यायचा. म्हणजे ह्यावेळेस आपण ज्यावेळेस हे जोडू त्यावेळेस हा आकार छान बसेल. आणि आता याला प्रिन्स कटचा शेप देऊन घ्यायचा आपण, असा बरोबर शेप देऊन घ्यायचा इथे, असा राऊंड शेप आला पाहिजे एकदम. म्हणजे हा बघा किती सुंदर आकार आलाय. थोडा आकार डबल डबल घेत चला, आपल्याला पाहिजे तो आकार येऊपर्यंत त्याला व्यवस्थित असं द्यायचं. आणि किती सुंदर आहे, म्हणजे सिंपल आहे शिवायला. या ठिकाणी अर्धा इंच असं वरती यायचं, म्हणजे आपण जे हुक वगैरे लावणार असतो त्या ठिकाणी घडी पडत नाही. एकदम सोपी कटिंग आहे, बघा तुम्हाला नक्कीच आवडेल. आता या ठिकाणी आपण अगोदर असं कट करून घेऊ आणि त्यानंतर हा आकार एकदा कट करून घेऊ. हा आकार कट करून घेतला आपण. आता आपण हा डबल जो आर्महोल आखलाय त्यानुसार हा आकार कट करून घेऊ, कुठे येतो तो. आणि त्यानंतर हे ठेवून बघायचं, इथे बघायचं आपलं आपण जोडल्यानंतर आकार व्यवस्थित येतोय का, तर कुठं कमी जास्त वगैरे होतोय का. तर हे असं जोड बसणार, बघा आकार आपला असा येईल. तर या ठिकाणी आपण असा या ठिकाणी असा आकार देऊन घ्यायचा.
म्हणजे आपला या ठिकाणी शोल्डरच्या ठिकाणी अजिबात क्रीज वगैरे पडणार नाही. या ठिकाणी कोण येऊ द्यायचं नाही अजिबात. बघा आता ही बॅक साईड, ही आहे फ्रंट साईड, ही आहे फ्रंट साईड. तुम्हाला वाटत असेल हा आकार इथून वाढून होईल, पण ज्यावेळेस आपण शिलाई करतो त्यावेळेस हा परफेक्ट बसतो. आणि ही साईडची बाजू, तर या ठिकाणी मोजून बघायचं कुठली कमी जास्त आहे. जी कमी जास्त असेल ती ॲडजस्ट करून घ्यायची शिवताना. आणि आता हे दोन्ही आपले तयार झाले. त्यानंतर हा उरलेल्या कपड्यामध्ये आपण स्लीव्ज बसवणार आहोत यामध्ये. तर स्लीव्हची कटिंग तुम्हाला येत नसेल तर मी तुम्हाला नक्कीच सांगेल. आणि तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ, एकदम सोप्या पद्धतीने आपण 38 ते 39 इंचाची कटिंग केली. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.